हॅलो एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान मस्त मजेत. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत माझ्या नवीन अशा एका व्हिडिओमध्ये, व्लॉगमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवीन असाल चॅनलवरती तर स्वागत तुमचं पुन्हा एकदा. आणि तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करून घ्या, सपोर्ट करा आणि व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तर आपण रिसेंटली बसलेलो आहोत ऑटोमध्ये. ऑटो आपली चालू झालेली आहे मॅग्नेट मॉलला जाण्यासाठी. तर मॅग्नेट मॉल हा आहे तो भांडूपला, ठीक आहे. स्टेशनच्या पुढेच हा मॉल लागतो आणि तिथून आपण आता बाहेर आलेलो आहोत आणि डिरेक्टली ह्या मॉलच्या आतमध्ये एंटर केलेली आहे. आता मम्मीसाठी हे माझ्या नवीनच असणार आहे, पण निर्वी माझी तिला कॅरी करते की तू माझा हात पकड, मी तुला घेऊन जाते, आणि मी आपलं शूट करत बसले. म्हणजे बघा, म्हणजे आत्ताच्या मुलांना म्हणजे भीती तर नाही, आमच्या टायमाला आम्ही घाबरायचो बाबा कसं एक्सलेटरवरती चढू, कसं हे करू म्हणून. पण ती माझ्या आईला घेऊन म्हणजे तिच्या आजीबरोबर ती बरोबर प्रवास करत आहे त्या एक्सलेटरवरती. आणि नंतर मी शोधत होते, कारण की मॉल हा तसा मॉल तसा वाटत नव्हतं, एवढं गजबजाट नव्हतं, पण सिनेपॉलिस म्हणून इथे आहेच, थर्ड फ्लोअरवरती आहे. मग आम्ही तिकडे वरती गेलो आणि अर्धा निम्मा मूवी ना चालूच झाला होता. थिएटरमध्ये एंट्री मारली तर हे सगळं दृश्य हे पाहायला मिळालं. हा वेंगुर्लेचा वेंगुर्ल्याचा सीन आहे हा, आणि व्यक्ती आहे तिथे, तर खूप सुंदर वाटतंय. मच्छी बघा ना, अक्षरशः असं वाटतंय ना खरंच. आणि नंतर इकडे चालू झाला आहे मूवी आणि इकडे सगळा अंधार पडलेला आहे. पण इथे ना हा कुर्ला to वेंगुर्ला हा मूवी पाहण्यासाठी आम्ही थिएटरमध्ये आलो होतो आणि हे सगळं श्रेय जातं स्वप्ना मॅडमला आणि प्राची मॅम यांना, कारण की फ्रेशनेसची संपूर्ण टीम हा मूवी पाहण्यासाठी खास आपण हा थिएटर बुक केलेला होता. म्हणजे तुम्ही देखील करू शकता, कारण की तुम्ही बघू शकता की मराठी चित्रपट हा मला पण माहिती नव्हता, म्हणजे नाही तर नवीन येणारे चित्रपट हे नेहमी पाहत असते, मोबाईलमध्ये का होईना पण त्याचं हे बघून मी पाहतच असते, पण हा मला खरंच माहिती नव्हता. आणि ज्यावेळेस आम्ही ना ह्याच्यामध्ये गेलो होतो त्यावेळेस ते सर देखील तिथे आले होते आणि तेव्हा त्यांनी सांगितलं की माझा मूवी येत आहे. मग तर मग आम्ही फॉलोच केला आणि नंतर मॅडमनी ठ सहज ठरवलं की आपली फ्रेशनेसची फॅमिली जी आहे संपूर्ण टीम हे थिएटरमध्ये जाऊन स्वतःच्या ह्याच्याने आपण तो मूवी पाहणार आहोत. आणि तसंच बोलल्याप्रमाणे मॅडम आम्हाला सगळ्यांना आमच्या सखींना घेऊन गेल्या आहेत आणि आम्ही थिएटरमध्ये हा मूवी खूप एन्जॉय केला होता. इतकं सुंदर असं नेचर ना, ब्युटी म्हणाल ना कोकणातली तर अप्रतिम, सो त्याला तोडच नाही. इतकी नारळाची झाडं, हा समुद्र इतका सुंदर ना, खरंच खूप ना खरं गावची आठवण झाली. आणि इतके सीन इतके क्रिएट केलेले आहेत ना, इतके छान छान की आपल्याला जसं आपण राहिलेलो आहोत, आपल्या आजोबांबरोबर खेळलेलो आहोत, तिकडच्या गोष्टी, तेव्हाचे दिवस खरंच पूर्ण ना डोळ्यासमोर येऊन गेले. कारण की प्रत्येक गोष्ट गोष्ट त्याने दाखवलेली आहे ह्या मूवीच्या माध्यमातनं, इतकं सुंदर ना. आणि हा एंडिंगमधला सीन आहे तर इतका सुंदर आहे ना, म्हणजे गावच्या मुली ज्या आहेत त्यांना मुंबईमध्ये काय सोनं वाटतं काय माहिती, हा सीन हा इथे क्रिएट केलेला आहे. हिचा हट्ट असतो की मला मुंबईला येऊन राहायचं असतं, पण तिच्या हट्टापायी तिचा नवरा बिचारा येतो. हा रेग्युलर म्हणतात ना सात ते सात ड्युटी करतो, बारा घंटे हा रुटीन आहे. मस्तपैकी आराम करते, खाते पिते, मजेत राहते. पण नवरा येते काय खुश नाही, कारण की त्याचं सगळं आणि सगळं लक्ष वेधलेलं आहे ते फक्त आणि फक्त गावच्या दिशेला. तर मग हे रोजचा प्रवास इथे तुम्ही बघू शकता, धावपळ मुंबईची. लोकांना असं वाटतं गावच्या की मुंबई म्हणजे काय, तर मुंबई म्हणजे काहीच नाही आहे. जे गावाला सुख आहे ना ते मुंबईमध्ये अजिबात नाही आहे. धावपळीचं जीवन आणि भरपूर असे आजार, सगळं दुखणी, हे सगळं मुंबईमध्ये मिळतं. पण गावाला अप्रतिम वातावरण, सुंदर असं निसर्ग, छान अशी हवा, खूप छान. पण त्यानंतर तिला ज्यावेळेस रिअलाईज होतं त्यावेळेस तिला खरंच असं वाटतं की हे फार चुकीचं आहे, आपण कुठेतरी चुकी करते, असं तिला रिअलाईज झाल्यानंतर हा मूवी ना पाहताना ना इतकं अक्षरशः डोळ्यात पाणी येत होतं, कारण की रिॲलिटी आहे. महिला पण कधी कधी ना इतक्या ह्याच्यावरती जातात ना की हट्टी हट्ट करून बसतात. पण त्यांची आणखीन एक गोष्ट मला सांगूशी वाटते, पण ज्यावेळेस त्यांना ते रिअलाईज होतं ना त्यावेळेस मग ते त्यांची ना चुकी मान्य करून पुन्हा आपल्या सुखाकडे वळून येतात. हे तर नक्की आहे, कारण की खरंच आहे हे. आणि हे जेव्हा तिला रिअलाईज होतं, सगळ्या गोष्टी कळतात, त्यावेळेस ती स्वतः देखील हे करून घेते आणि अनुभव घेते. आणि हा मूवी इतका सुंदर आहे ना, इतके याचे डायलॉग्स आहेत, इतकं सगळं प-, स-, सादरीकरण आहे, पिक्चर प्रदर्शित केलेलं आहे, इतकं सुंदर वाटतं ना अक्षरशः, खरंच खूप खूप भारी वाटतं. डोळ्यातलं पाणी ना अक्षरशः थांबतच नव्हतं. आणि गाणीसुद्धा ना इतकी अप्रतिम आहेत ना, खूप सुंदर आहे आणि रियालिटी दाखवलेली आहे. संपूर्ण चित्र हे कोकणातल्या लोकांचं दाखवलं दाखवलं गेलेलं आहे संपूर्ण, आणि संपूर्ण पिक्चर हा डोळ्यासमोरून घातलेला आहे. तर लो-, तुम्हाला मी खरंच मी सांगू इच्छिते फॅमिली की तुम्ही देखील जाऊन ना तुमच्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये बघा, कारण की ना ह्या जेव्हा मूवी ना रिलीज झाला होता, जेव्हा प्रदर्शित करण्यात आला होता ना थिएटरमध्ये, त्यावेळेस कांतारा आणि आणखीन एक, अ, प्रभावळकर यांचा जो मूवी होता ना दशावतार, हा देखील आला होता. मग त्यावेळेस ना ह्या मूवीला इतका हे मिळालेलं नाही, त्याच्यामुळे कोणाला माहीत असेल की नाही मला माहिती नाही आहे, बट मला ज्यावेळेस कळलं आणि त्याची स्टोरी जेव्हा कळाली, कारण की फ्लॅशबॅक आम्हाला तेव्हा दाखवण्यात आला होता जेव्हा आम्ही तिकडे गेलो होतो, तेव्हा खरंच वाटलं होतं की नाही आत्ता तर जाऊन ना पाहायलाच पाहिजे. आणि इतका छान मूवी कोणाला नाही आवड आवडणार. तर मी देखील हा पाहिलेला आहे, तुम्ही देखील पहा. आणि आमची संपूर्ण टीम, आमचा महिला मंडळ ह्या थिएटरमध्ये आहे. निर्वीने तर पहिल्यांदाच हा मूवी पाहिला असेल थिएटरमध्ये, कारण की हा तिच्यासाठी हे असणार आहे आणि माझी रोजनिशी ही मी लिहून ठेवत असते, त्याच्यामध्ये ह्याची नोंद देखील होणार आहे. सो निर्वीला पण कळलं की थिएटर म्हणजे काय असतं किंवा काही गोष्टी ज्या नसतात. आणि त्यानंतर एंडिंग तर इतकी अप्रतिम झालेली आहे ना, खूपच छान, हॅप्पी हॅप्पी. सो खूप आवडला. आणि त्यानंतर मार्गदर्शन हे आपल्या सरांचं, म्हणजे ज्यांनी हा प्रदर्शित केलेला मूवी आहे ते सर देखील आले होते आणि त्यांनाच भेटण्यासाठी संपूर्ण टीम आपली ही थिएटरमध्ये मूवी बघण्यासाठी गेलो होतो. आणि खूप छान असा मूवी झालेला आहे, ते संपलेला आहे.
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day,
त्यांनी कलाकृती निर्माण होती त्यांना सांगितलं म्हणजे I think it is very good message this particular movie.
whispering pines, secrets untold, carrying tales only the forest holds. Moonlight spills through the velvet dark, etching patterns, leaving its mark. The roots stretch deep, the earth's gentle sigh, a lullaby sung to the open sky. Oh, whispering pines, sing me your tune,
नंदूची भूमिका एकदम super एकदम. सगळ्यांच्या भूमिका रिअल वाटल्या एकदम, म्हणजे असं वाटलं की
caught in the rhythm of the
काढले काढले काढलं काढलं,
real
stars and the
don't worry.
असं वाटलं नाही मला.
moon. Teach me the language of rustling leaves,
मुलाने खूप स्कीम आहे.
तर असे कोकणातले बरेच विषय असतात, ते तुम्ही नक्कीच याच्या पुढे मांडा अशा चित्रपटांच्या स्वरूपात,
stories that linger on the breath of the breeze.
माध्यमातून
म्हणजे त्याने करून जास्त चांगली प्रगती होईल. म्हणजे बरंच की आता बरीच जण मुंबईलाच येतात मुलं कोकणातली सुद्धा, त्यांनी तिथे गावी थांबलं पाहिजे आणि विशेष तिथेच प्रगती केली पाहिजे असं आम्हाला म्हणजे आवर्जून वाटतं. हा विषय कुठेतरी या माध्यमातून तरी लोकांपर्यंत पोहोचवा नक्कीच.
The dawn paints gold on the mountain's crown, while rivers whisper truth as they flow down,
नाही, याचा फक्त एकच इश्यू आहे की एवढा चांगला cinema आणि एवढे चांगले विचार हे खरं म्हणजे समाजाच्या तळागाळापर्यंत कसे पोचवायचे हाच एक मोठा प्रश्न आहे, तो खरोखर व्हायला पाहिजे.
and their songs entwine with the trees that stand, knotted in time by nature's hand. Each echoing step on the forest floor
अप्रतिम सिनेमा आहे.
opens a world through an ancient door.
सिनेकथा कीर्तन म्हणून आमची निर्मिती संस्था आहे, आमचं दोन्ही page आहे.
The silence alive, yet brimming with sound.
tag करा, म्हणजे तुमच्या प्रतिक्रिया आमच्या पेजवर पण
बरोबर
In the arms of solitude, I am found. Oh, whispering pines, sing me your tune, caught in the rhythm, the
कुठल्या हिरोईनने बोलले तुम्ही?
Teach me the language of rustling leaves,
हो
अरे वा,
stories that linger on the breath of the breeze.
twenty nine नोव्हेंबरला आहे ना?
हो, नेक्स्ट.
मी आज पुण्याला जाणार होतो सकाळी, पण मी माझ्या केसेस केला.
नमस्कार.
नमस्कार, नमस्कार. आम्ही आहोत स्पंदन आणि आम्ही आता जेवढे तुम्ही कुर्ला to वेंगुर्लाचे जेवढे व्हिडिओज बघता ते सर्व हा शंभर टक्के प्रमोशन आहे.
Very good.
करतो. वैनतेय जोशी चीफ असिस्टंट फोटोग्राफर आहे, पण आता पब्लिसिटीचं सगळं कॉर्डिनेशन हा पाहतोय. सूर्यकांत ऍक्टर आहे, पण तो सुद्धा आता पब्लिसिटी सांभाळतोय. आमची ना एक लोक चळवळ आहे स्पंदन नावाची. आम्ही गेले तीस वर्ष महाराष्ट्रामध्ये ग्रामीण भागामध्ये मुलांना कलाक्षेत्रात येण्यासाठी काय करता येईल यासाठी प्रयत्न करतो. या सिनेमाचे जे लेखक आहेत हमाली कांबळे, ते गेले तीस वर्ष महाराष्ट्रात फिरतायत आणि ही चळवळ उभी करतायत. तर या तीस वर्षाच्या मेहनतीनंतर वेगवेगळ्या इन्स्टिट्यूटमधनं ट्रेनिंग घेतल्यानंतर आम्ही जे प्रोफेशनल लेवलला थोडेफार आलेलो आहोत, त्यांनी मिळून हा लोकचळवळीतून बनवलेला सिनेमा आहे. त्यामुळे याच्यामध्ये तुमचा सपोर्ट, तुमच्यासारख्या प्रेक्षकांचा सपोर्ट खूप महत्वाचा आहे. तर अजून एक रिक्वेस्ट करीन की आता आम्ही ओ टी टीवर जाण्याचा प्रयत्न करतोय. जेव्हा रिलीज अजून एक मॅडम म्हणाले त्याप्रमाणे कदाचित अजून आम्ही दिवस करू, थिएटरमध्ये सस्टेन करू, पण थिएटरचं सगळं ओसरल्यानंतर we are trying की ओ टी टीवर जायचं आहे.
शंभर सर. येस.
पण पुन्हा तोच होतोय प्रॉब्लेम की जो जेव्हा स्टुडिओ कॉर्पोरेट असतो तेव्हा गोष्टी सहज होतात, पण जेव्हा सामान्य व्यक्ती बनवतो तेव्हा त्याला खूप स्ट्रगल लागतो. सो ओ टी टीवर पण आम्ही स्ट्रगल करतोय सिनेमा येण्यासाठी. तर तुम्ही प्राईमवरती किंवा नेटफ्लिक्सवरती तुमच्या सोशल मीडियावरती हे लिहा, किंवा स्पेशली अमेझॉन प्राईम जे मराठी सिनेमा घेतं त्यांना लिहा की आम्हाला कुर्ला to वेंगुर्ला बघायचं आहे, आणि तुमच्या कनेक्शन असलेल्या लोकांना पण सांगा, जेणेकरून त्यांना जर क्वेरीज आल्या तर कदाचित आपली कामं पटापट होतील.
नक्की सर.
हा, ते सेम मगाशी म्हटलं त्याप्रमाणे की आपण बस बुकिंगसाठी ओपन आहोत. तुमचे फॅमिली, तुमचे रिलेटिव्ह, तुमचा ग्रुप, तुमचा उद्योग समूह असे पन्नास साठ लोक जर एकत्र आले तर मला सांगा, आपण नक्की असा शो ऑर्गनाईज करत राहू.
नक्की सर.
नक्कीच.
आणि मी Specially thanks म्हणेन की कारण ते सकाळी मला वाटतं तुमचा आलं होतं आणि मी म्हटलं की आमच्या मुलीला ना ऍक्टर ऍक्ट्रेसना भेटायचं आहे, पॉसिबल नव्हतं.
Thank you.
आणि सर म्हणाले मी स्वतः येईन, मला थोडंसं अभिनय वगैरे करणार. खरंच त्यांनी जो मला मार्गदर्शन सर आहे आपल्याकडे,
Thank you sir. त्याचं क्रेडिट बायकोकडे जातं कारण ती तयार झाली म्हणून. एनिवेज, नंदू सुद्धा आज खास हाफ डे घेऊन आलाय.
महाराष्ट्र.
बरोबर.
तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन आणि thank you, कारण मला माहिती आहे हा ऑफ डे आहे तुमच्यासाठी. Thank you. मला मला त्यांच्या मध्ये ऐकायला आवडेल, तुम्हाला तुम्हाला कसा वाटला?
नेहमीपेक्षा
आवडला? तुम्ही तुमच्या फ्रेंड्सना रेकमेंड कराल?
हा पण प्रश्न.
तुम्हाला गंमत सांगू का, सिनेमाचा सिनेमामध्ये आपण एक रिप्रेझेंटेशन म्हणून एक गावाचं जे ओरिजिनॅलिटी आणि प्युरिटी घेतली जरी असली तरी सिनेमाचा थॉट ना हा नाहीये.
की सगळं सोडून गावाकडे जा किंवा सगळं सोडून शहरात या.
मुंबईला आहे.
मुळामध्ये ना प्रगती, what is progress, प्रगतीची जी डेफिनेशन झाली ना आपली सगळ्यांची, ती बऱ्याचदा आपली स्वतःची नाहीये. परत आलं पाहिजे तसं.
ये बाया, थांब जरा जाऊया.
जेव्हा दोन आठवडे इथे होता ना तेव्हा खूप चांगला रिस्पॉन्स होता, पण नंतर मग मोठ्या फिल्म्स आल्या आणि आपला सिनेमा गेला. तर तुम्ही तुम्ही आता पुन्हा पुनरुज्जीवित करा, आपण आहोत. <laughs>
येस, पण आता वेळ लागेल थोडासा, पण ते अदृश्य होणार नाही, ते राहणार.
Great. The only problem is that they need group booking. They need minimum uh, fifty to sixty people का booking. Otherwise they don't uh, give us the slot. That's the problem. Exactly. But anyway, I am so happy की तुम्हाला सगळ्यांना आवडला सिनेमा आणि तुम्ही सगळेजण, I am sure की तुम्ही सगळ्यांना सांगाल ह्या सिनेमा बघण्यासाठी आणि सोशल मीडियावर पण टाकाल. येस, हां, पुन्हा एकदा हा आपण एक ग्रुप फोटो काढूया.
Thank you so much.
Thank you. स्नेहलचा हात पकड. स्नेहल, पाणी आहे, सांभाळ.
चलो. त्यानंतर मी असं चालता बोलता हा व्हिडिओ क्रिएट केलेला आहे आणि इथं बघू शकता जो मेन हिरो दाखवलेला आहे म्हणजे नंदू तोच आहे. याच्याबरोबर मी सेल्फी देखील क्लिक केलेला आहे, एक व्हिडिओ देखील केलेला आहे. आणि हे आपले विजय कलमटकर सर आहे जे कुर्ला कुर्ला to वेंगुर्ला या मूवीचे दिग्दर्शन केलेलं आहे त्यांनी. ठीक आहे. टीम आमची फ्रेशनेस इनोव्हेशन कंपनी आहे, इंडिया प्रायव्हेट लिमिटेड. आणि सरांबरोबर सर्वांनी आपापले फोटोज क्लिक केलेले आहेत. मी देखील माझ्या या संपूर्ण टीमसोबत फोटो क्लिक केलेले आहेत. आणि इकडं संपूर्ण म्हणतात ना, ही आमची फॅमिली इथे एकत्रितरित्या कुर्ला to वेंगुर्ला movie बघण्यासाठी आल्या होत्या. आणि ह्या सलोनी मॅम आहेत आणि ह्या कविता मॅडम आहेत.
आई ना झोपले आता, मस्त डुलक्या काढते आई.
आणि सर्वांना एकत्रित येता घेता मी एक व्हिडिओ क्लिप पण केलेला आहे आणि त्याचबरोबर फोटो देखील शूट केलेले आहे.
तर काय, हा जाऊया ना, तिकडून जाऊया. कसा वाटला मूवी तुला?
आणि त्यानंतर सर्वांची रांग लागली होती सर्वांबरोबर फोटो क्लिक करण्यासाठी आणि खरंच खूप छान वाटत होतं, भारी वाटत होतं.
छान वाटला ना? पण पोटाला भूक लागली होती, त्याच्यामुळे काही एक जागी काय स्थिर बसत नव्हती आमची बाया.
आणि आजचा प्रोग्राम म्हणजे मूवी बघण्याचा खूप सुंदर झाला.
पण छान आहे मूवी आणि गाईज तुम्ही नक्की बघा, खूप छान आहे मूवी कुर्ला to वेंगुर्ला. आणि नक्की या तुमच्या फॅमिलीसोबत. आणि आम्ही तर आलो, आमची फॅमिली म्हणजे फ्रेशनेस्ट. सो तुम्ही सुद्धा येऊ शकता आणि एन्जॉय करू शकता आपला हा कुर्ला to वेंगुर्ला movie. So bye, thank you.
ट्रॅफिक किती होते आणि आमच्या मॅडम बरोबर फोटोच नाही काढला. या आमच्या कलमकर मॅडम आहेत.
फोन लावून लावून कंटाळलो आम्ही. कुठे गेली?
सॉरी सॉरी, कामातून आले तरी पण म्हटलं हा पकवलं त्यांना, आम्हाला जायचंय मला अर्जंटमध्ये.
वा, या बाईला एक बाबा मोबाईल चार्जिंग करते की नाही?
दिवसभर तोच असतो प्रोग्राम आमचा.
खूप आवड आहे, खूप आवड आहे खरंच.
आता आपण कुठे आलो? आपण आता कुठे? अरे भाई काय किती मोठे आहे. आता कुठून जायचं?
नंतर आम्ही बाहेर पडलो. मी म्हटलं पहिला स्टार्टिंगला की इतका मोठा मॉल आहे ना, इकडे सगळे ना अ, कामाचे हे पण आहेत, सगळे हॉटेल्स वगैरे आहेत, आतमध्ये रेस्टॉरंट्स वगैरे आहेत आणि गिफ्ट एरियाची दुकानं वगैरे सगळी ह्या मॉलमध्ये आहेत. म्हणजे हे मॉल एवढं काय मी मी तर कधी पाहिलं नव्हतं, पण नाव पण याचं दिसत नव्हतं.
वाव, किल्ला.
मेट्रोच्या आतमध्येच आहे ते मॅग्नेट मॉल म्हणून अ, भांडूपचं.
तुम्ही राहते का तिथं फोटो काढायला?
तर आम्ही शोधत होतो बाहेर जाण्यासाठी आणि फायनली आम्हाला रस्ता मिळाला आणि ह्या मॅडमच्या समवेतच आम्ही सगळे बाहेर निघालो.
चलिए, चिकन मिसळ. आज काय मेनू?
आणि इकडे आल्यानंतर दोन चार फोटो देखील क्लिक केलेले आहेत.
चला जेवायला जाऊ.
तिथे छान असा किल्ला अ, बनवलेला आहे.
चलो चलो, हम लोग जाएंगे.
महाराज देखील बसलेले आहेत तिथे अ, राजगादीवरती. आणि त्यानंतर इथे ना छान असं ना खमंग असं ना सुगंध असा येत होता ना जेवणाचा, खूपच भारी येत होता. असं वाटत होतं जावं तिथेच आतमध्ये आणि जेवण खाऊन मग बाहेर यावं. आणि भूक तर अशी लागली होती ना, कारण की ना कामातून अर्धा दिवस सुट्टी घेऊन मी हा मूवी पाहण्यासाठी आले होते. आणि माझ्या आईसाठी पण हा नवीनच हे असेल, कारण की तिने कधी पाहिला नसेल. आणि मला एक संधी मिळाली की आपल्याला जाण्यासाठी, सो म्हटलं ही संधी सोडायची नाही.
चलो खालून जाऊया.
आणि फायनली आम्ही इथे फोटो वगैरे क्लिक केल्यानंतर तिला, कारण की हा मॉल एवढा गजबजटलेला नाही आहे, नाहीतर दुसरा मॉल असता ना तर आणखीन फिरण्यासाठी हे मिळालं असतं आणि थोडा टाईम थांबून आम्ही मग निघालो असतो.
स्टेशनला जायचं आता कसं जायचं? जो तो गेला आपापला.
मग नंतर आम्ही बाहेर पडलो. तर हे बघा, हा इकडे आहे मेट्रोचा मॉल, इकडे तुम्हाला दिसतोय तर. आणि मी आणि आई आणि निर्वी आम्ही बाहेर पडलो आणि निघ.